नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी देऊ असं आपले अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार पुन्हा एकदा म्हणाले. मग नेमकं शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची योग्य वेळ कोणती असा प्रश्न आता शेतकरी उपस्थित करतायत. कारण कर्जमाफी न दिल्यामुळं आणि कर्ज थकल्यामुळं शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. अनेक शेतकऱ्यांचा खरीप हंगामच यंदा अडचणीत येण्याची शक्यता आहे, कारण पेरणीसाठी पैसाच उपलब्ध नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता शेतकऱ्यांमध्ये कर्जमाफीवरून सध्या असंतोष वाढतोय, तरी देखील सरकार कर्जमाफीविषयी ठोस निर्णय घ्यायला तयार नाहीत. आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे निवडणुकीच्या काळात ज्यांनी वारंवार केवळ कर्जमाफीच नाही तर कर्जमुक्ती देऊ असं सांगितलं, ते आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याविषयी शब्द देखील काढत नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी आणखीनच वाढताना दिसून येते. आता कर्जमाफी शेतकऱ्यांसाठी का महत्त्वाचं आहे ते आधी समजून घेणं खूपच गरजेचं आहे. आपण वारंवार याचाच उल्लेख करतो, याचीच चर्चा करतोय की नेमकं शेतकऱ्यांची कर्ज कशामुळे थकली आहे. त्याचे प्रामुख्यानं दोन कारण आहेत, एकतर नैसर्गिक संकट आणि दुसरं म्हणजे सरकारनं निर्माण केलेली संकट. नैसर्गिक संकटांमुळे आपल्याला 2023 मध्ये दुष्काळी परिस्थिती पाहायला मिळाली, उत्पादन कमी झालं होतं. आता त्या काळामध्ये देखील शेतकऱ्यांना बाजारभाव खूपच जास्त मिळाला असं देखील नव्हतं. उत्पादन खर्च एवढा बाजारभाव मिळाला होता. बाजारामध्ये जी काही तेजी अनुभवाला आली त्याचा फायदा खूपच कमी शेतकऱ्यांना मिळाला होता. आता गेल्या वर्षभर शेतकऱ्यांना यंदा पाऊस पाणी चांगलं असल्यामुळे उत्पादन काहीसं बरं मिळालं होतं, परंतु बाजारभाव खूपच कमी मिळाला आणि हा बाजारभाव कमी मिळण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा होता आपल्या सरकारी धोरणांचा. आपले महत्त्वाचे कापूस, सोयाबीन पिकं असतील, कडधान्य पिकं असतील, त्यामध्ये हरभरा आहे, तूर आहे, मूग आहे, उडीद आहे, या सगळ्या पिकांचे बाजारभाव कमी अधिक प्रमाणात सरकारच्या धोरणामुळे पडलेले होते. आता कांद्याचं तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की सरकारनं लादलेली निर्यात बंदी, त्यानंतर निर्यात शुल्क, या सगळ्या कारणांमुळे कांद्याचा बाजारभाव तेजीत यायला पाहिजे होता, पण सरकारमुळे कमी झाला होता. आता परिस्थिती अशी आहे की कांदा उत्पादकांना उत्पादन खर्च देखील मिळत नाहीये. मग जर शेतकऱ्यांना आपल्या पिकातून पैसाच खिशामध्ये येणार नसेल तर शेतकऱ्यांनी नेमकी कर्ज कशी भरायची हा प्रामुख्यानं मुख्य प्रश्न होता. आता लोकसभेमध्ये सरकारच्या याच धोरणांवरून शेतकऱ्यांनी सरकारला इंगा दाखवला. लोकसभेमध्ये भाजपला म्हणजे सत्ताधारी पक्षाला मोठा फटका बसला होता. परंतु विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं. भाजपनं आपल्या जाहीरनाम्यात देखील याचा उल्लेख केला होता. कर्जमाफी नाही तर कर्जमुक्ती देऊ असं त्यावेळेस त्यांनी सांगितलं. कर्जमुक्ती म्हणजे शेतकऱ्यांना कर्जाच्या जोखडातून, कर्जातून मुक्त करू, केवळ कर्जमाफीच नाही असं त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं. आता त्यांच्या या शब्दावरती शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला. विशेष म्हणजे महायुतीला घवघवीत यश देखील मिळालं, महायुतीचं सरकार स्थापन झालं. त्यामुळं शेतकऱ्यांना असं वाटलं की आपल्याला आश्वासन दिलंय कर्जमाफीचं, त्यामुळं कर्जमाफी होईल ही अपेक्षा शेतकऱ्यांना होते. आता जसं खरीप हंगाम जवळ येत होता, मार्च एंड जवळ येत होता, तसं तसं सरकार देखील कर्जमाफी करेल असं केवळ शेतकरीच नाही तर बँकांना देखील वाटत होतं. त्यामुळे बँकांनी देखील शेतकऱ्यांकडे वसुलीसाठी तगादा लावला नव्हता. पण जेव्हा अर्थमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफीवरून घुमजाव केला, मी असं आश्वासन दिलं नाही किंवा माझ्या तोंडातून असा शब्द ऐकला नाही, त्यामुळं कर्जमाफी देणार नाही असं त्यावेळी स्पष्ट संकेत मिळत होते.
अर्थमंत्र्यांनी हे संकेत दिल्यानंतर बँकांनी शेतकऱ्यांकडे कर्ज वसुलीसाठी तगादा लावला. अर्थमंत्री अजित पवार यांनी वारंवार शेतकऱ्यांना बँका भरण्याचं आवाहन केलं होतं. त्यानंतर शेतकरी अडचणीत यायला सुरुवात झाली. एकतर गेल्या 2 वर्षाचा तोटा आणि खरीपाची अडचण यामुळं शेतकऱ्यांनी नेमकी कर्ज कशी भरायची हा मुख्य प्रश्न होता. आता खरीपाच्या पेरण्या बहुतांश भागामध्ये सुरू झाल्या. आता पेरण्यांसाठी पैसा लागेल, खतं, बी बियाणं, मजुरी आहे, यासाठी अनेक शेतकऱ्यांना आता सावकारांच्या दारामध्ये उभं राहावं लागतंय. सावकार शेतकऱ्यांना अव्वाच्या सव्वा व्याजदरानं पैसे देतोय असं अनेक शेतकऱ्यांनी सांगितलंय. कारण कर्ज थकल्यामुळे बँका पैसे देत नाहीयेत. जर शेतकऱ्यांकडे बँका भरण्यासाठी पैसे असते तर शेतकरी सावकारांच्या दारात काय गेले असते असा प्रश्न देखील आता अनेक शेतकरी उपस्थित करतायत. सरकारने आश्वासन दिलं होतं, शब्द दिला होता की शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ. आता शेतकरी तुम्ही दिलेला शब्द पाळा याचीच मागणी करतायत, परंतु सरकार अजूनही कर्जमाफीवरून घुमजावच करताय. अर्थमंत्री अजित पवार पुन्हा एकदा म्हणतायत की योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल. मग आता शेतकरी एवढ्या अडचणीत असताना शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची आणखी योग्य वेळ कोणती असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. सरकारनं जर आताच कर्जमाफी जाहीर केली तर शेतकऱ्यांना खरीप हंगामामध्ये जे शेतकरी सध्या अडचणीत आहेत त्यांचा प्रश्न काहीसा सुटेल आणि या शेतकऱ्यांना वेळेत पेरण्या करता येतील असं देखील काही शेतकरी नेत्यांनी सांगितलं, शेतकऱ्यांना देखील सांगितलं. एकंदरीतच काय तर राज्यातला शेतकरी सध्या खरीपाच्या ऐन तोंडावरती आर्थिक अडचणीत आलेला आहे. आता कर्जमाफीवरून जे काही सरकारचं वर्तन आहे किंवा धोरण आहे याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.